नमस्कार मित्रांनो, हे पाहू शकता आपण अमृतसरला आलो आहोत आणि आज अ, इथे कार्यक्रम असल्यामुळे खूप गर्दी आहे, खूप गर्दी आहे. ही लाईन आहे मित्रांनो, ही हे पाहू शकता आणि हे मेन मंदिर आहे. पाहू शकता किती गर्दी आहे मित्रांनो. चार ते पाच चार ते पाच तास लागत आहेत दर्शनाला. हे पाहू शकता. हे पाहू शकता मित्रांनो, हे मेन मंदिर आहे. धन्यवाद.